पुलगावमध्ये नाचनगाव मुख्य रस्त्याचे बांधकाम सुरू असताना मोठ्या वाहनांच्या वाहतुकीमुळे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण एकीकडे अर्ध्या रस्त्यावर खोदकाम सुरू असून अर्ध्या रस्त्यावर वाहतुकीचा वर्दळ दिवसभर असतो. या रस्त्यावर PULGAON येथील I T I, Krishna Tayal, Dnyan Bharatiya Vidyalaya आणि आर के हायस्कूल यासारख्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहे. शाळा सुरू झाल्यामुळे विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात ये जा करतात. तसेच भारतीय स्टेट बँकची शाखा असल्यामुळे लोकांची गर्दी असते. मोठ्या वाहनांमुळे अपघात नाकारता येत नाही. गावातील नागरिकांच्या वाहनासोबत बाहेरून येणाऱ्या ट्रकमुळे रस्ता बराच वेळ जाम होऊन गाड्यांची लांब रांग लागते. वास्तविक पाहता रस्त्याचे काम सुरू असताना सकाळी अकरा ते रात्री आठ पर्यंत ट्रकचा प्रवेश तेवढ्या भागात रोखला तर वाहतूक सुरळीत होऊ शकते. मात्र पोलीस प्रशासनाच्या वाहतूक विभागाने याकडे गंभीरपणे लक्ष दिले तर हे शक्य होऊ शकते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.